नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ड आणि ढ च्या खाली डॉट ही अक्षरे नेमके टाईप कशी करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ड च्या खाली डॉट आणि ढ च्या खाली डॉट अशा प्रकारचे अक्षरे टाईप करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी मित्रांनो आपल्याला I S M V six हे सॉफ्टवेअर सुरू करायचं आहे. त्यानंतर त्याला मिनिमाइज करूया आपण. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी M S Word file open करूया आणि बघा या ठिकाणी मी ऑलरेडी ड च्या खाली डॉट आणि ढ च्या खाली डॉट ही अक्षरे या ठिकाणी टाईप करून घेतलेले आहे आपल्याला दिसण्यासाठी. बघा तर मित्रांनो, अशा प्रकारचे अक्षरे आपल्याला मराठी आणि हिंदीमध्ये दोन्ही ठिकाणी टाईप करावे लागतात, परंतु युनिकोडमध्ये टाईप करत असताना ही अक्षरे टाईप करणे अवघड आहे. तर त्यासाठी आपल्याला त्याचा अल्ट कोड माहीत असणे अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा, हे टाईप करत असताना एक छोटासा कोड मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे ही अक्षरे टाईप करता येईल आणि कोड पाठ करण्याची पण गरज नाही. एकदा दोनदा प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला ते सहज कोड पाठ होऊन जातील. तर बघूया मित्रांनो, तर यासाठी मित्रांनो ही दोन्ही अक्षरे टाईप करत असताना आपल्याला काय करायचंय, आपलं जे काही I S M V six software आहे तर त्याची जी काही स्विच की आहे तर ती ऑफ करून ठेवायची आहे. जसं आपण कीबोर्ड्सवरची कॅप्स लॉक असेल, नम लॉक असेल आणि स्क्रोल लॉक असेल, या तिन्हीपैकी जी स्विच की आपण वापरत असेल तर ती अगोदर ऑफ करायची आहे. ऑफ केल्यानंतर या ठिकाणी कोड टाईप करायचा आहे. जसं ड च्या खाली डॉट हे टाईप करण्यासाठी आपल्याला आपण टाईप करूया या ठिकाणी. हे अक्षर टाईप करण्यासाठीचा जो कोड आहे तो तो आहे झिरो पंच्याण्णव सी. बघा हे टाईप करायचं आहे आपल्याला झिरो पंच्याण्णव सी आणि आता कीबोर्डवरील alt plus X button press करायचं आहे, म्हणजे आपल्याला अशा प्रकारचा ड टाईप करता येईल. बघा या ठिकाणी आणि नंतर अल्ट प्लस एक्स. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला ड टाईप करता येईल आणि त्याच्या खाली जो डॉट आहे तर तो टाईप करता येईल. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण की ढ च्या खाली हा जो डॉट आहे तर तो टाईप करत असताना आपल्याला नेमका कोणता कोड टाईप करायचा आहे. तर या ठिकाणी कीबोर्डवरील झिरो पंच्याण्णव डी, अगोदर आपण ड साठी झिरो पंच्याण्णव सी वापरलेला आहे आणि आता ढ टाईप करण्यासाठी झिरो पंच्याण्णव डी आणि आता कीबोर्डवरील alt plus X button press करा, म्हणजे अशा प्रकारचा ढ टाईप होऊन बघा या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ड आणि ढ च्या खाली जो काही डॉट दिला जातो तर ते अक्षर टाईप करत असताना आपल्याला हे दोन्ही कोड म्हणजे झिरो पंच्याण्णव सी आणि झिरो पंच्याण्णव डी हे दोन्ही कोड टाईप करावे लागतील आणि त्यानंतर कीबोर्डवरील alt plus X button press करावं लागेल, म्हणजे आपल्याला हे सहजपणे टाईप करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.